जेव्हा मी व्हिडिओ बनवायची ना, तेव्हा माझ्याच माणसांनी मला नावं ठेवलेली आहेत. माझी माणसं मला तोंडावर माझ्या मागून मला बोललेली आहेत की व्हिडिओ बनवून तुला काय मिळतं आणि काय मिळणार आहे. आतापर्यंत आपण सोशल मीडियाचे दुष्परिणामच ऐकलेत आणि चांगल्या गोष्टींपेक्षा दुष्परिणामच जास्त चर्चेत असतात. पण माझ्या बाबतीत असं एक घटना घडली, खूपच घाबरलो होतो सगळं काही. आणि जसं वडिलांना माझ्या ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं तेव्हा असं सांगण्यात आलं की कोणाला भेटायचं असेल तर भेटून घ्या. 2-3 दिवस एवढी स्ट्रॉंग राहणारी मुलगी जेव्हा माझ्या वडिलांना ओटीमध्ये नेलं तिथे मी कोसळली. तिथे मला माझं रडू आवरेनं, सगळं देवावर सोडून दिलं होतं, कारण खूप सारे कॉम्प्लिकेशन होत्या, खूप सारी रिस्क होती.
साफसफाई झाली होती, बाहेर आले.
आतापर्यंत आपण सोशल मीडियाचे दुष्परिणामच ऐकलेत आणि चांगल्या गोष्टींपेक्षा दुष्परिणामच जास्त चर्चेत असतात. पण माझ्या बाबतीत असं एक घटना घडली की तुम्हाला खूप म्हणजे ही गोष्ट तुम्हाला शेअर करावीशी वाटते मला. तर नमस्कार, मी सिंधू कन्या म्हणजेच Vrushali More. आणि खरं तर ना ह्या टॉपिकवर मला कधीच बोलायचं नव्हतं आणि मी याच्या आधी माझ्या व्हिडिओत मी कधी जास्त सांगितलं नाही, पण आता मला तुम्हाला खूप हे सगळं शेअर करावंसं वाटतंय म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. तर गेली 12 वर्ष माझ्या वडिलांना डायलिसिस आहे. गेली 12 ते 15 वर्ष त्यांना किडनीचा प्रॉब्लेम आहे आणि आधी आठवड्यातून 2 वेळा डायलिसिस होतं. तेव्हा आम्ही ओरोस, आमच्या इथे ओरोसला एक सिव्हिल हॉस्पिटल आहे, तिथे 2 डायलिसिस घेत होतो. त्यानंतर पडवेमध्ये एक SSPM life time hospital म्हणून झालं. मग त्यानंतर काही वर्ष म्हणजे आतापर्यंत आम्ही तिथे डायलिसिस घेतो आहे. पण वडिलांचं क्रिएट जास्त वाढलं आणि त्यांना अजून डायलिसिसची गरज लागली, त्यामुळे आठवड्यातून 3दा डायलिसिस घ्यावं लागलं. आणि तिथून आता 6-7 वर्ष आम्ही आठवड्यातून 3दा म्हणजे एक दिवस आड करून असं आम्ही डायलिसिस घेतो आहे. तर अगोदर पप्पा ठीक होते, म्हणजे मध्ये मध्ये त्यांना त्रास व्हायचा पण एवढा त्रास व्हायचा नाही. आणि ह्या काही दरम्यान वडिलांना खूपच त्रास व्हायला लागला. मी इथे मुंबईतच होती, आईचा अचानक फोन आला की वडिलांना बरं वाटत नाही, असं असं झालं आहे. मग तिथून वडिलांना गोव्याला नेलं गेलं, म्हणजे गोव्याला जे GMC hospital आहे तिथे तिथे 2-3 दिवस ॲडमिट केलं आणि तिथून मग घरी आणलं गेलं. आणि मग असं ठरलं की तिथे उपचार नाही होणार, म्हणजे जे सर्जन हवे होते ते तिकडे, म्हणजे आमच्या सिंधुदुर्गात पण तसे जास्त कोणी अवेलेबल नाही आहेत. तर मग असं आमच्या फॅमिलीने डिसिजन घेतलं की त्यांना आपण मुंबईला नेऊया.
म्हणून आम्ही KEMला त्यांना आणलं. तर वडिलांना माझ्या 30 एप्रिलला आम्ही KEMला घेऊन आलो. माझी वहिनी, दादा घेऊन आले इथे. त्यानंतर आम्ही सगळी प्रोसिजर केली. तर सकाळी 8 वाजता आम्ही KEM हॉस्पिटलमध्ये गेलो. तर वडिलांना ॲडमिट करायला रात्री 12:30 1 वाजला. इकडून तिकडे, तिकडून इकडे आम्ही पळतच होतो, हे रिपोर्ट कर, ते रिपोर्ट कर. आणि माझे वडिलांचा पेन एवढा वाढला होता आणि व्हीलचेअरवर बसून बसून तर ते एवढे की आम्हालाच बघवत नव्हता त्यांचा त्रास. आणि खूप आम्ही धावपळ केली इकडून तिकडे खूप. आणि इतके पेशंट आहेत तिथे की मी काहीच सांगू शकत नाही. कसंबसं वडिलांना करून घेतलं ॲडमिट. तर सांगायची गोष्ट अशी की वडिलांना नेमकं काय झालं आणि त्यांना आम्ही KEMला का आणलं. तर माझ्या वडिलांना मी सांगितल्याप्रमाणे 12 वर्ष डायलिसिस. तर हातामध्ये एक फिस्तुला नावाचे एक ऑपरेशन असतं, जिथून एक नस हे करून ते बनवलं जातं. तर म्हणजे तिथून डायलिसिस केलं जातं. तर जिथून ज्या नसमधून डायलिसिस करतो त्या नसला वरती इन्फेक्शन झालं आणि त्यानंतर जखम झाली आणि तिथून घरी 2दा ते 3दा ब्लिडिंग झालं, म्हणजे भरपूरच ब्लिडिंग झालं, घरभर रक्त असं. त्यामुळे आम्ही कणकवलीच्या डॉक्टरला दाखवलं. तर कणकवलीच्या डॉक्टरांनी असं सांगितलं की लवकरात लवकर सर्जरी करावी लागेल, नाहीतर हे कधीही फुटू शकतं. आम्ही खूप घाबरलो होतो. डॉक्टरने फक्त 4 दिवसाची हा कावळा डॉक्टरने फक्त 4 दिवसाचीच हे दिली होती की 4 दिवसात तुम्ही हे करून घ्या, नाहीतर हे कोणत्याही क्षणी कधीही फुटू शकतं. आम्ही सगळी घाबरलो होतो, नेमकं काय करायचं आम्हाला काहीही कळत नव्हतं, आमच्याकडे काहीही ऑप्शन नव्हतं. आणि आमच्या घरची, माझ्या माहेरची एवढी पण परिस्थिती नाही आहे की आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेऊ आणि त्यांची सर्जरी करू. मग तरी मी आणि सागर म्हणत होतो की आपण असं असं बघू बघू ट्रस्ट मार्फत वगैरे होतं का. तर तरी पण माझ्या घरच्यांनी म्हटलं की नको, आपण KEM हॉस्पिटलमध्ये नेऊया. तिथे जाऊन आम्हाला परिस्थिती समजली. मी आतापर्यंत असं म्हणत होती की आमच्याच नशिबी का, आम्ही कोणाचं वाईट केलं नाही आणि आम्हालाच एवढा त्रास का, माझ्या वडिलांनाच एवढा त्रास का. पण जेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन असे कित्येक कुटुंब, कित्येक पेशंट आम्ही बघितली, तेव्हा समजलं की हा त्रास फक्त आपल्यालाच नाही आहे, अशी बरीच कुटुंब आहेत. आणि खरं सांगू तुम्हाला, घरातला जर एक व्यक्ती आजारी पडला ना तर ते पूर्ण कुटुंब आजारी पडतं. खरंच म्हणजे एक माणूस जरी आजारी पडला ना, सगळं कुटुंब त्याच्या मागून असतं. आणि तर असं सगळं झाल्यामुळे त्यांना अर्जंट मुंबईला आणावं लागलं. ते माझ्या घरी आले आणि खरं सांगायचं तर मला कधीच वाटलं नव्हतं, कारण एक दिवस आड करून माझ्या वडिलांचं डायलिसिस, त्यामुळे मुंबईत एवढ्या लांब त्यांना 8-10 तासाचा प्रवास करून आणणं आणि परत तिकडे नेणं, डायलिसिस करणं सगळं विस्कळीत होणार होतं. त्यामुळे माझ्या वडिलांना माझ्या घरी येणं कधीच हे नव्हतं. म्हणजे मी असं सोडूनच दिली होती आशा की माझे वडील माझ्या या घरी येतील, कारण माझ्या वास्तुशांतीला, कारण वडील आजारी असल्यामुळे आई, दादा ती पण सगळी त्यांच्या मागून बिझी, कारण त्यांना हॉस्पिटलमध्ये एक दिवस आड करून डायलिसिसला न्यावं लागतं. तर कोणत्या का कारणातून होईना एवढा त्रास सहन करत माझे वडील माझ्या घरी आले आणि काही क्षणापुरते ते त्रास विसरले होते. सांगत होते की खरंच खूप छान आहे, असं आहे. त्यांना माझा संसार, माझं घर बघून समाधान वाटलं. त्यानंतर आम्ही ती सगळी प्रोसेस केली. सागर पण जॉबवरून तसेच आले होते 5 वाजताच आणि सगळी धावपळ झाली, ॲडमिट वगैरे झालं. त्यानंतर सागर त्याच दिवशी रात्री सागरच राहिले होते. मग दुसऱ्या दिवशी आम्ही असं आळीपाळीने सुरू होतं, तिकडे गेलो आणि सगळी आम्ही सर्जरीची प्रोसेस सुरू केली. मग आम्हाला सर्जन बोलले की उद्या 10 वाजेपर्यंत ऑपरेशन म्हणजे सर्जरी करायची आहे, तुम्ही 3 बॅग ब्लड लगेच अवेलेबल करा आणि आम्हाला सांगा. आणि हे जवळजवळ आम्हाला 5च्या नंतर सांगितलं होतं, म्हणजे 4:30-5. आम्ही ब्लड बँकेत गेलो. इकडून तिकडून पूर्ण आमची फॅमिली त्या त्या मागे होती. सगळीजण इकडून तिकडून फोन फिरवत आहेत, कोण कार्ड शोधतायत, कोण डोनर शोधतायत. कसं बसं करून सागरला एक कार्ड मिळालं. मग सागर इथून ते कार्ड वसई समथिंग काहीतरी आणायला गेले. तिथून वाडिया हॉस्पिटल गेले, तिथे विचारलं ब्लड अवेलेबल आहे का, मला कसं होईल काय, काही आयडिया नव्हती. आणि माझ्या वडिलांचं पण ब्लड ग्रुप असा होता जो AB positive होता. मलाही काही कळत नव्हतं आणि मी डबा करण्यासाठी म्हणून मी घरी आली होती. घरी कुठे म्हणजे मला जेवणावर लक्षच नाही, काय जेवण करणार. मी इकडून तिकडून फोन, शांत बसली आणि बऱ्याच जणांचे बऱ्याच इन्फ्लुएन्सरचे मी असे व्हिडिओ पोस्ट बघितल्या होत्या, अर्जंट रिक्वायरमेंट आहे, ब्लड पाहिजे, कोण डोनर आहे का. मग ते माझ्या डोक्यात आलं, तर म्हटलं आपण एक पोस्ट टाकून बघायची का. तर होय ना होय नाही करत मी इंस्टाग्रामवर टाकलं नाही, कारण मला यूट्यूब खूप जेन्युइन वाटतं आणि यूट्यूबचे तुम्ही सगळे सबस्क्रायबर मला खूप आपलेसे वाटता आणि मला माहिती होतं तुमच्याकडून मला खूप हेल्प मिळणार, म्हणून मी एक पोस्ट टाकली नॉर्मल, केम हॉस्पिटलचा एक फोटो काढला, त्याच्यावर असं असं अर्जंट आम्हाला ब्लड पाहिजे.
जर कोण डोनर किंवा कार्ड असेल तर प्लीज मला सांगा. खूप जणांचे मेसेज आले, कमेंट्स आल्या की मी डोनेट करतो, कुठे यायचं सांग, माझं AB positive आहे, माझं O positive आहे, माझं चालेल का, माझं A positive आहे, माझं चालेल का, मी येतो, कुठे कधी यायचं ते सांगा, मी डोनेट करतो. खूप जणांचे म्हणजे एवढे मेसेज होते ना की रिक्वायरमेंट झाली का, की अजूनही आहे काय कसं, म्हणजे सगळे माझे सबस्क्रायबर आहेत ज्यांनी ज्यांनी पोस्ट बघितली होती सगळेजणं मला विचारत होते ब्लड संदर्भात. माझे रिलेटिव्ह, फ्रेंड्स सर्कलमध्ये इकडे तिकडे फोन सुरू होते. आणि असंच मी इंस्टाग्राम ओपन केलं तर माझी यूट्यूबवरची पोस्ट बघून एक माझ्या सबस्क्रायबर आहेत, मी त्यांचं नाव आवर्जून घ्यायला इच्छिते की त्यांनी माझी पोस्ट बघून त्यांनी इंस्टाग्रामला मला मेसेज केला की खूप सारे मेसेज केले होते की तुला असं असं गरज आहे ना, मी अवेलेबल करून देते. त्यांचं नाव आहे लता पाटील आणि खरंच त्या माझ्या आता सबस्क्रायबर नसून त्या माझ्या एक फॅमिली झाल्या आहेत. मला माझ्या म्हणजे कशा मोठ्या बहीण कशा वाटतात, कारण त्या अजूनही मला कॉल मेसेज करून पर्सनली असं विचारत असतात की कसे आहात, कसे आहेत बाबा, काय केलं पुढे, अजूनही विचारतात. आता एवढे दिवस झाले तरीही विचारतात. त्यांनी मला नंबर दिले, त्यांनी मला इंस्टाग्रामला कॉलवर कॉल केले, भरपूर सारे मेसेज होते आणि मला त्या अकाउंट प्रायव्हेट होतं, पण त्यांच्या ज्या बोलण्यावरून मला त्या जेन्युइन वाटत होत्या. म्हणजे असं तर कोणी फेक IDवरून नाही करू शकत. मी त्यांना लगेच रिप्लाय केला. त्यांनी मला नंबर दिला होता, त्याच्यावर मी कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याशी बोलली, तर त्यांनी मला 3 बॅग मला अवेलेबल करून दिल्या. एक माझी आवड होती व्हिडिओ बनवणे आणि मी असंच आवड आवड म्हणून व्हिडिओ बनवत गेली. लोकांना ते आवडत गेलं आणि मी व्हिडिओ बनवत गेली. तर जेव्हा मी व्हिडिओ बनवायची ना तेव्हा माझ्याच माणसांनी मला नावं ठेवलेली आहेत. माझी माणसं मला तोंडावर माझ्या मागून मला बोललेली आहेत की व्हिडिओ बनवून तुला काय मिळतं आणि काय मिळणार आहे, कशाला हे व्हिडिओ वगैरे बनवते. तर मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते, ह्या व्हिडिओमुळेच लोकं मला इतकं प्रेम देत आहेत आणि लोकं माझ्या मदतीसाठी एवढी धावून आली आहेत की आज त्यांच्यामुळेच मला हे सगळं शक्य झालं. सगळं झालं. सकाळी आम्ही 5 वाजता, मी आणि सागर सकाळी म्हणजे 3 वाजता आलो हॉस्पिटलमधून. हॉस्पिटलमध्ये आणून फ्रेश वगैरे झालो. आम्हाला झोपायला 3:30-4 झाले. आम्ही 4:30 5च्या दरम्यान उठलो, तशीच आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि वडिलांना 6च्या आत काहीतरी खायला द्यायला सांगितलं होतं, त्यानंतर फास्टिंग करायला सांगितलं होतं. तर मी आणि सागर गेलो त्यांना भाजी चपाती घेऊन, भाजी भाकरी घेऊन 5 वाजता घरातून निघालो. आमच्या घराकडून जायला तिथपर्यंत जायला 15 ते 20 मिनटं लागतात. मग लवकरच निघालो आम्ही. गेलो, वडिलांना मी भाजी भाकरी भरवली.
आणि वाट बघत थांबलो तर ब्लड बँकेत गेलो. ज्यांनी आम्हाला त्या ब्लड बँक होत्या त्या अवेलेबल करून दिल्या होत्या, ते सर 9:30 वाजता येणार होते. मग आम्ही त्यांची वाट बघतोय, 9 वाजल्यापासूनच वाट बघतोय, वाट बघतोय. इथून आम्हाला सारखे फोन येत आहेत, सारखे नर्स आणि डॉक्टर विचारत आहेत का की तुमच्या पेशंटचा आता सर्जरी आहे 10 वाजता, तुमचं ब्लड अवेलेबल झालं का, झालं का? पण ते सर म्हणजे लोक म्हणजे आले नाही, त्यांच्याशी बोलणं झालं नाही, थोडंसं लेट झालं. मग 10ची सर्जरी होती, तोपर्यंत एक एमर्जन्सी बच्चूची केस आली, त्यांची सर्जरी झाली. आमची मग दुपारी 2 वाजता झाली, झाली नाही सॉरी, आमची 2 वाजतावर गेली. नंतर आम्ही वडिलांना OTमध्ये घेऊन गेलो. आईला आणि वहिनीला आम्ही आमच्या घरीच ठेवलं होतं, कारण मला माहिती होतं माझी आई म्हणजे माझ्या वडिलांना सांभाळायचं, स्वतःला सांभाळायचं की आईला सांभाळायचं. माझी वहिनीची पण आता प्रेग्नन्सी असल्यामुळे तिलाही आम्ही तिथे ठेवू शकत नव्हतो, त्यामुळे आईला आणि वहिनीला आम्ही घरीच ठेवलं होतं. मी, सागर आणि माझ्या दीदीचे मिस्टर, माझे जीजू, आम्ही तिघंच होतो तिथे. आम्ही धावत होतो इकडून तिकडून, हे रिपोर्ट ते रिपोर्ट, ही कागदपत्र ती कागदपत्र, सगळं आम्ही तिघंच धावत होतो. आम्ही खरं सांगायचं तर आम्हीही माझ्या वडिलांचं 6 वाजल्यापासून फास्टिंग होतंच सर्जरी असल्यामुळे. आम्ही तिघांनीही पाण्याच्या घोटाशिवाय काही खाल्लं नव्हतं, पिलं नव्हतं. आम्ही त्यांच्यासोबतच होतो. आणि जशी सर्जरीची प्रोसेस सुरू झाली, नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं काय काय रिस्क आहे, काय काय आहे. त्यांनी माझ्याकडून साईन घेतली. सागर सांगत होते मला, त्यांना माहिती होतं की ती मुलगी आहे, तिला नका म्हणजे काही सांगू, साईन मी देतो. पण मुलगी, मुलगा किंवा बायको या जवळच्यांचीच साईन घेतात, तर मी तिथे असल्यामुळे माझी साईन घेतली गेली. आणि त्यांनी सगळं सांगितलं की त्या ऑपरेशनमध्ये काय काय रिस्क आहे. तर त्यांनी सांगितलं की जी काय देवाने नस दिली आहे, म्हणजे देवाने जे काय नॅचरली दिलं आहे ते आपण कट करायला जातो आहे, त्यामुळे ब्लिडिंग भरपूर होऊ शकतं. आणि ब्लिडिंग भरपूर झालं तर जे काय ब्लड चढवलं आहे तर त्यांची बॉडी ॲक्सेप्ट करेल ह्याची गॅरंटी नाही आहे. त्यांना भूल दिली गेली तर त्या भूलमधून ते बाहेर येतील, कारण त्यांची परिस्थितीच आणि तब्येतच एवढी डाऊन वीक झाली आहे की ते त्यातून येतील ह्याची गॅरंटी नाही आहे. त्यानंतर समजा ह्या हातातून पुढे जर ब्लड सप्लाय नाही झालं तर हा हात बधीर पडू शकतो, लटका पडू शकतो, मग तोही कट करावा लागेल. अशा बऱ्याच रिस्क आम्हाला त्यांनी सांगितल्या. आणि हे सगळं ऐकून तर खूपच घाबरलो होतो सगळं काही. आणि जसं वडिलांना माझ्या ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं तेव्हा असं सांगण्यात आलं की कोणाला भेटायचं असेल तर भेटून घ्या.
आणि आम्ही सगळं देवावर सोडून दिलं होतं, कारण खूप सारे कॉम्प्लिकेशन होत्या, खूप सारी रिस्क होती. आम्ही सगळं देवावर सोडून दिलं होतं. जेव्हा म्हटलं काय करशील ना, काय करशील ना ते तूच नीट कर, पण माझ्या वडिलांना ह्या सगळ्या त्रासातून लवकरात लवकर बरं कर, ह्याच प्रे आम्ही करत होते. ह्याच प्रे मी माझ्या महादेवाची करत होते. 2-3 दिवस एवढी स्ट्रॉंग राहणारी मुलगी, जेव्हा माझ्या वडिलांना ओटीमध्ये नेलं तिथे मी कोसळली. तिथे मला माझं रडू आवरेना, मी मला नाही सांभाळू शकली, कारण माझ्या वडिलांचा त्रास नाही बघवत होता आम्हाला. थोड्याच वेळात आम्ही बाहेर बसलो होतो देवाची प्रे करत. आम्ही एक चटई घेऊन गेलो होतो ओटीच्या बाहेर, ऑपरेशन थिएटरच्या बाहेर अशी चटई घातली होती आणि बसलो होतो. मी, माझे जिजू, सागर आणि माझ्या आत्याची मुलगी आली होती ती, आम्ही चौघं बाहेर बसलो होतो. तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. आम्हाला वाटलं की आता ब्लडची गरज लागेल ना, ब्लड वगैरे आता पटकन आणून द्यावं लागेल. जस्ट पाणी पीत बसलो होतो, धावत गेलो, म्हटलं ब्लड. तर डॉक्टर बोलायला लागले की त्यांना तिथे जखम झाली आहे, ते फुटू शकतं, हे पण आहे, पण ते डॅमेज नाही आहे. कलर डॉपलर केला होता जो रिपोर्ट, त्यामध्ये जी व्हेन आहे ना ती एकदम चांगली आहे असं दिसत होतं. आणि त्यानंतर त्यांनी विचारून घेतलं की किती डायलिसिस झाले. जेव्हा इथे जखम झाली, ब्लिडिंग झालं, त्यानंतर माझ्या वडिलांचे 3 डायलिसिस झाले. मग त्यांनी असं सांगितलं, जर ही नस जर काही प्रॉब्लेम असता, ब्लिडिंग झालं असतं किंवा इनर ब्लिडिंग असतं तर हात सुजला असता, तसं काही झालेलं नाही आहे आणि ती एकदम व्यवस्थित आहे. जर व्यवस्थित आहे आणि फक्त वर जखम आहे आणि आपल्याला फक्त चान्सेस आहेत की ती फुटू शकते आणि बाकी सारे पण तुम्हाला रिस्क माहिती आहेत, तर काय करायचं आता, डिसिजन तुम्ही घ्या. आम्हाला 10 मिनटं देण्यात आली. आम्ही खूप विचार केला की डॉक्टर म्हणतायत की ते ओके आहे, पण वरती जखम झाल्यामुळे ते फुटू शकतं, पण ते अजून डॅमेज वगैरे नाही आहे, सगळं ठीक आहे. डायलिसिस झाले आणि डायलिसिस करताना ब्लडचा फ्लो इतका असतो की त्या ह्याच्यात पण ते ब्रेक होऊ शकलं असतं, पण 3 डायलिसिस व्यवस्थित झाली आहे, तर 50-50 चान्सेस आहेत की बरं पण होऊ शकतं. जर त्यांची शुगर वगैरे कंट्रोल असेल, व्यवस्थित ड्रेसिंग केलं तर ते बरं पण होऊ शकतं किंवा असं पण. आता काय करायचं तुम्ही बघा. तर आम्ही सगळ्यांनी असं बसून विचार केला, चौघांनी घरी फोन केला, दीदीला फोन केला, दादाला फोन केला, आईला फोन केला, सगळ्यांची मत घेतलं. तर आम्ही असं ठरवलं की आपण जर रिस्कच्या भरपूर साऱ्या चान्सेस आहेत तर आपण स्वतःहून त्यांना का ढकला त्यामध्ये ना, देवानेच हे केलं असेल. मग आम्ही सगळ्यांनी असं डिसिजन घेतलं की ऑपरेशन नका, ऑपरेशन कॅन्सल करू. मग वडिलांना ओटीमधून बाहेर आणलं, आम्ही नाही म्हणून सांगितलं. मग तसं माझ्याकडून परत साईन पण घेतली गेली, आणलं. तर खूप बरं वाटलं, म्हणजे एवढे सगळे चान्सेस होते आणि डॉक्टर आता असं बोलत आहेत, थोडेसे होप्स होते की नाही बाबा आता बरं होईल. आम्हाला वाटलं नाही नाही आता बरं होईल, आपण व्यवस्थित काळजी घेऊ वडिलांची, म्हणून आणलं. तर म्हटलं इथे डायलिसिस घेऊ, इथेच ट्रीटमेंट, अँटीबायोटिक किंवा ड्रेसिंग करू. पण जसं वॉर्डमध्ये आलो, विजिटला डॉक्टर आले, डॉक्टर बोलले भरपूर पेशंट आहेत, त्यामुळे फक्त ड्रेसिंग आणि डायलिसिससाठी म्हणून आम्ही ॲडमिट करून नाही घेऊ शकत. सर्जरी असती तर ॲडमिट केलं गेलं असतं. मी यांना डिस्चार्ज देतो, तुम्ही घरी न्या, व्यवस्थित त्यांचं हे करा, ड्रेसिंग वगैरे असं. नंतर मग आम्ही त्यांना लगेच गावी न्यायचं ठरवलं. मग आम्ही त्यांना गावी नेलं, तर थोडे फार बरे होते, पण दिवसभर दगदग, एवढं जाणं येणं दगदग. आणि माझे वडील सांगत होते की ऑपरेशन करताना जी नस अशी थोडीशी त्यांनी दाबून बघितली होती तेव्हा त्यांना एवढं पेनिंग झालं आणि त्यानंतर माझ्या वडिलांना एवढा त्रास सुरू झाला की पूर्ण डाव्या साईडची नस, हे हात आणि पूर्ण मान दुखायला लागली त्यांची. आणि प्रवास पण झाला, त्यामुळे ते खूपच वीक झाले, डाऊन झाले आणि हॉस्पिटलमध्ये जेवले पण नव्हते, त्यामुळे एवढे डाऊन झाले की त्यांना तो पेन सहन होईना. नंतर गावी नेलं तर रात्रभर मग तसंच रात्री त्यांना आमच्या एका शेजारच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तिथे सलाईन इंजेक्शन लावून आणलं, तरी पण त्यांना काय ठीक होईना. मग पेनचं एक इंजेक्शन दिलं आणि आम्ही त्यांना गोव्यामध्ये एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे ॲडमिट करून पण अशी गोष्ट की बाकी सगळं ठीक आहे, जे हाताचं दुखणं, सर्जरी ते सगळं बाजूलाच राहिलं, त्यांचा हात ही पाठ एवढी दुखायला लागली की सहन होऊ शकत नाही एवढं. म्हणजे लिटरली मी सांगू की माझे वडील तडफडत होते, म्हणजे एवढं पेन होत होतं की ते व्यक्ती सहन करू शकत नाहीत आणि त्या व्यक्तींना स्वतःहून मरण आठवेल असं पेनिंग होत होतं.
तिथे नेलं, चांगले नेफ्रॉलॉजिस्ट आहेत म्हटलं आणि गोव्यामधलं ते हॉस्पिटल पण खूप हे आहे प्रायव्हेट असल्यामुळे. पण म्हटलं माझ्या वडिलांना बरं वाटू देत एकदाचं. तिथे नेऊन सगळे रिपोर्ट केले त्यांनी, परत कलर डॉपलर त्यांनी केला, एक्सरे काढले, सगळे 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 रिपोर्ट केले, सगळे रिपोर्ट नॉर्मल. लास्टपर्यंत समजलं नाही की पेन त्यांना का होतं आहे. आणि अजूनही म्हणजे का हे सगळं एवढा त्रास होतो आहे तो ते डॉक्टर डायग्नोज करू शकले नाहीत. वडिलांचा पेन सुरूच आहे, त्यांना पेन किलर दिल्या जात आहेत, इंजेक्शन दिली जात आहेत आमच्या साईन घेऊन. त्यांना जी मॉर्फिनची पट्टी असते ती देखील लावण्यात आली लास्ट उपाय म्हणून. त्यांना झोपेच्या गोळ्या देखील देण्यात आल्या. एवढं सगळं करूनही त्यांचं पेन बरं नाही. म्हणजे एवढी झोपेची गोळी म्हणा, ती पट्टी म्हणा, ती लावून पण त्यांचा पेन सहन होत नाही आहे. एवढं त्यांना पेनिंग सुरू आहे, रात्रभर ओरडत आहेत आणि जे ओरडत आहेत ते आम्हाला खरंच सहन होत नाही, आम्ही बघू शकत नाही आहोत. तर फक्त आम्ही एकच होप आहेत आमच्या देवापाशी की देवा म्हणजे स्वतःचीच वडील, स्वतःचीच माणसं आणि स्वतःच्या डोळ्यांनी असा त्रास कोणत्याच कोणत्याच व्यक्तीला नको बघायला आणि असा त्रास देवाने कोणालाच नको द्यायला. तर ही सगळी अशी गोष्ट. आणि बऱ्याच जणांनी मला विचारलं की तुझे वडील ॲडमिट असताना तू गावी का गेलीस? तर मी गावी घाई करून ह्यासाठी गेली, सागरला सुट्टी पण मिळत नव्हती, कारण सागरची पण तब्येत बरी नव्हती तेव्हा त्यांनी सुट्टी घेतली होती. आता माझे वडील आजारी होते तेव्हा पण त्यांनी खूप धावपळ केली, खूप मदत केली, खूप आणि सुट्ट्या पण घेतल्या. त्यामुळे आता त्यांना अचानक तरी पण त्यांनी सुट्टी घेतली आणि आम्ही आता गावी आलो आहे, कारण माझ्या वडिलांना बघण्यासाठी, माझ्या वडिलांसाठी, माझ्या फॅमिलीसाठी खूप प्रे करा. धन्यवाद.